बिलोली येथे मोठ्या उत्साहात श्रीराम जन्मोत्सव साजरा. श्रीराम जयघोषाने दुमदुमली बिलोली नगरी. सविस्तर बातमी अशी की बिलोली येथे मोठ्या उत्साहात श्रीराम जन्मोत्सव साजरा करण्यात आला. श्रीराम जन्मोत्सवानिमित्त मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले होते. या मिरवणुकीत बिलोली व बिलोली परिसरातील हजारोच्या संख्येने रामभक्त उपस्थित होते. या मिरवणुकीत श्रीरामाच्या जयघोषाने अख्खी बिलोली नगरी दुमदुमली.
भारत माता की, भारत माता की जय. श्री राम जय जय श्री राम. अरे
जय श्रीराम. दादा, आज बिलोलीमध्ये रामनवमीचा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जातो, तर आपण याबद्दल काय सांगणार आहात?
हो, जय श्रीराम. मी गजानन दामोदर पांचाळ, बजरंग दलाचा देवगिरी प्रांताचा सहसंयोजक आहे. मी मुळापासून संघाचा बालसंयोजक आहे. देश, देव आणि धर्म जपण्यासाठी आपलं सर्वांचं कर्तव्य आहे आणि आम्ही तीस पस्तीस वर्षापासून धर्मकार्यामध्ये, संघकार्यामध्ये माझं आयुष्य मी झोकून दिलेलं आहे. आपण पाहू शकता, आज अनेक वर्षापासून दोन हजार तेरापासून ही रामनवमीची सुरुवात केलेली आहे. दोन हजार चोवीस भव्यदिव्य राम जन्मोत्सव बिलोली शहरामध्ये साजरा केला जातो. अनेक रामभक्त जिल्ह्यातून, पूर्ण तालुक्यातून रामभक्त एकत्रित होतात, श्रीरामाचा गजर करतात व हिंदुत्वाचा शंखनाद करतात. जय श्रीराम.
दादा, अजून एक प्रश्न होता. मागलच्या बावीस जानेवारी रोजी रामललाची प्राणप्रतिष्ठा ही अयोध्येमध्ये स्थापन झालेली आहे, त्या अनुषंगाने आपण काय सांगणार आहात?
झाली. देशामध्ये आपण पाहू शकता, पंधराशे अठ्ठावीस ते दोन हजार चोवीस भारतामध्ये शंभर टक्के हिंदू समाज असतो, तरीही प्रभू रामचंद्राला पाचशे वर्ष संघर्ष करावा लागला. आज आपण पाहू शकता, जे रामलला तंबूमध्ये होते, आज दोन बावीस जानेवारी दोन हजार चोवीसला प्रभू रामचंद्र भव्य दिव्य राम महलामध्ये, राम मंदिरामध्ये विराजमान झालेले आहेत. आपण पाहू शकता, बावीस तारखेला पूर्ण देशभरामध्ये एक मोठ्या प्रमाणात दिवाळी साजरा झाली. प्रभू रामचंद्र मंदिरामध्ये विराजमान झालेले आहेत. देशामध्ये अनेक उत्साहाचं आणि जोशाचं वातावरण आहे. देश भगवमय झालेला आहे, राममय झालेला आहे. जय श्रीराम. राम भक्ताला या रामनवमीच्या माध्यमातून शुभेच्छा देणार की धर्म कर देव देव आणि देव आणि देव देश धर्म सर्वांचं आपलं कर्तव्य आहे. सर्वांनी जागृततेने राहावं. देशासमोर आणि समाजासमोर अनेक प्रश्न या जिहादी मानसिकतेकडून उभा राहिलेले आहेत. आपण एकत्रित यावं, समाजाचं चिंतन करावं असं मी या रामनवमीच्या माध्यमातून राम भक्तांना सांगतो.
जय श्रीराम. या दिवसाचे औचित्य साधून आपण आजच्या दिवसामध्ये कुठले कुठले कार्यक्रम ठेवलेले आहेत?
आज दिवसभरामध्ये आपण पाहू शकता रॅली, शोभायात्रा, हिंदू महागर्जना रॅलीची सुरुवात तीनचा टाईम आता भरपूर ऊन असल्यामुळं रामभक्त पोहोचू शकले नाहीत. आता सर्व रामभक्त आलेले आहेत. दिवसभरामध्ये प्रभू रामचंद्राची आरती व शोभायात्रा आणि या शोभायात्रेचा समारोप धर्मसभेने होणार आहे. प्रमुख वक्ते म्हणून श्रीमान पुष्पेंद्रजी कुलश्रेष्ठ, देश देशभरामध्ये एक तेजस्वी वक्ते पुष्पेंद्रजी म्हणून ओळखले जातात. त्यांचं व्याख्यान सायंकाळी सात वाजता जनावरांच्या बाजारामध्ये होणार आहे. तरी तमाम हिंदू बांधवांना मी विनंती करतो की आपण या धर्मसभेत उपस्थित राहावं.
सर, आपल्या बिलोलीमध्ये आज रामनवमीचा उत्सव उत्साहात साजरा केला जातो, त्या अनुषंगाने आपण काय सांगणार आहात?
माता की, भारत माता की, छत्रपति शिवाजी महाराज की, छत्रपति शिवाजी महाराज की भवानी, जय भवानी.
जय श्रीराम. बावीस जानेवारीला देशभरामध्ये राम मंदिराच्या प्राणप्रतिष्ठेच्या माध्यमातून आज बिलोली येथील राम मंदिराच्या प्राणप्रतिष्ठेच्या माध्यमातून आज उत्सव हे साजरा करत आहे.
मर्यादा पुरुषोत्तम प्रभु श्री राम जी के चरणों में प्रणाम करता हूं. जरा सी शांति बनाए रखिए, कुछ बात कहने आया हूं. मूलतः काव्यपाठ मेरा आपकी धर्म सभा में होगा.
हिंदू धर्माचं एक आस्थेचा प्रश्न राम मंदिराच्या याच्यातून प्रत्येक भारतीयांना, हिंदू ध हिंदू धर्मीयांना एक थोर जे काही आजपर्यंतची जी आस्था होती ती आज पूर्ण झालेली आहे.
इस डीजे पर, इस स्टेज पर आप सभी के बीच दो मिनट का एक आह्वान करने के लिए आया हूं. निवेदन करना चाहता हूं, अयोध्या में मर्यादा पुरुषोत्तम प्रभु श्री राम का भव्य मंदिर बन गया है. साढ़े पांच सौ वर्ष तक हमने सनातनी बंधुओं ने संघर्ष किया है, तो हमको ये विजय मिली है.
त्यामुळे मोठ्या उत्साहामध्ये बिलोली आणि बिलोली परिसरातील सर्व हिंदू बांधव एकत्रित येऊन आज हा उत्सव, जन्मोत्सव साजरा करत आहेत.
अरे हिंदुओं दिए को वोट देने से नहीं बना है, हिंदुओं के देह.
त्याकरिता सर्व हिंदू बांधवांना मी खूप खूप शुभेच्छा या ठिकाणी देतो.